नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी Ram Patil घेऊन आलो तुमच्यासाठी Police भरती संदर्भातील एक महत्त्वाची अपडेट. तर 2-3 दिवस झाले एक GR आलेला आहे वयवाढी संदर्भात. त्याबद्दल खूप मुलांचे मेसेज येत आहेत की नेमकं ते जे वयवाढ आहे ते कितीपर्यंत वयवाढ राहणार आहे, त्याबद्दल मी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती घेऊन आलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सर्वात पहिला आपण GR समजून घेऊया. तर GR असा आहे, Maharastra police दलातील पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबविण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेत मान्यता देण्याबाबत. तर मित्रांनो, पुढे सांगितले, महाराष्ट्र शासन गृह विभाग शासन शुद्धीपत्रक क्रमांक Police 1125 173 पोल 5 अ, त्याच्या खाली दिलेला आहे मादाम कामा रोड, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई 400032 आणि 10 सप्टेंबर 2025 रोजी हा GR काढण्यात आलेला आहे. तर यामध्ये देण्यात आले, गृह विभाग शासन निर्णय क्रमांक दिनांक 20/8/2025 नुसार विशेष पोलीस महानिरीक्षक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे पत्र क्रमांक पोलीस शिपाई पोलीस कारागृह शिपाई भरती 2024-25 दिनांक 1/9/2025 शासन शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासन पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील दिनांक 1/1/2024 ते दिनांक 31/12/2024 या कालावधीत रिक्त झालेली व दिनांक 1/1/2025 ते दिनांक 31/12/2025 या कालावधीत रिक्त होणारी एकूण 15,631 पदे भरण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 4, म्हणजे आपल्याला परिच्छेद क्रमांक 4 हा समजून घेणे महत्त्वाचे आहे. त्यामध्ये असं नमूद केलेलं आहे, सन 2022 सन 2023 मध्ये संबंधित पदाची विविध कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरता आवेदन अर्ज सादर करण्यात पात्र ठरवण्यात आलेले आहे. म्हणजेच 2022 आणि 23 मध्ये ज्यांची वयोमर्यादा संपलेली आहे अशा विद्यार्थ्यांसाठी सरकारने सरसकट एक चान्स दिलेला आहे. आणि खालचा जो 4 नंबरचा ऑप्शन आहे ना, तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. यामध्ये असं नमूद केलेलं आहे मित्रांनो की सन 2022, 2023, 2024 व 2025 मध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरता आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरवण्यात आलेले आहे. म्हणजे एक गोष्ट समजून घ्या, 2022, 23, 24, 25 या 4 वर्षात ज्यांचे Age limit संपलेलं आहे, म्हणजेच ज्यांचा जन्म 1989 ते 1992 या दरम्यानचा आहे, अशा सर्व उमेदवारांना एक विशेष संधी मिळणार आहे. सरकारने हा निर्णय घेतलेला आहे योग्य प्रकारचा, त्यांना एक विशेष संधी मिळणार आहे.
म्हणजे GR समजून घेतला तर ज्यांचे वय म्हणजे जन्म 1989 ते 1992 आहे, या कालावधी दरम्यान ज्यांचा जन्म झालेला आहे आणि त्यांनी Police भरती वयोमर्यादा ओलांडली आहे, म्हणजे अपात्र झालेले आहेत वयामध्ये, अशा उमेदवारांना एक संधी मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त Police भरती करणाऱ्या तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. आणि मित्रांनो, Police भरती संदर्भातील संपूर्ण अपडेट या आपल्या Ram Patil Youtube चॅनेलवर तुम्हाला भेटत राहणार आहे. त्यामुळे चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन Police भरतीची अपडेट घेऊन. तोपर्यंत खुश राहा, फिट राहा. जय हिंद.